हाय गाईस, तर आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी केला होता आज नाश्त्याला ब्रेड पकोडा. बघा, मला जायचं होतं आज यवतमाळला, थोडीशी शॉपिंग करायची होती आणि राहिलेले कामं पण करून घ्यायचे होते.
तुम्ही ते
आम्ही पडलो मग गावाबाहेर. तुम्ही पण बघू शकता मी कोणत्या कामासाठी चालले आणि आज मला राखी पण बांधायची आहे. मी तर अशीच निघाली जाण्यासाठी. आमचे महाराज तर बघा कशी गाडी चालवत आहे बस.
त्यान
त्यानंतर आम्ही पोचलो यवतमाळ. तर सर्वात आधी गेली मी माझ्या भावाकडे.
मध्ये
ही तर बघा पूजाच करत आहे.
मला
मला तर नेलपेंट लावायला खूपच आवडते, मग घेतली मी पण हिची नेल. थोडंसं काम होतं तर मला जावं लागलं होतं बाहेर.
पेंट लावून
पाऊस तर बघा किती चालू होता. माझ्या फेसवरनं पिंपल्स येत होतं.
आमच्याकडे
हे बघा, मी आणली आहे माझ्या भावाला बांधायला राखी ब्रोची. इकडे चालू झाला आमचा रक्षाबंधनचा प्रोग्राम.
सर्वात राखी बांधून
आधी तर घेतली प्राचीनच. त्यानंतर आला आमच्या दोघांचा नंबर. मला तर यांच्या डोक्यावरचा रुमालच नव्हता आवडत, पण ते ऐकतच नव्हते. बघा, मला पण राखी बांधली. आमच्या इथे तर साक्षात गजानन महाराजच प्रगटले होते.
तिने
तो तर गजानन महाराज सारखाच बसला होता. त्यानंतर मी पण राखी बांधून आणि इकडे तर आमची खूपच कॉमेडी चालू होती राखी बांधता बांधता.
घेतली
हिचा पण व्हिडिओ चालू होता इकडे. त्यानंतर मी बांधली याला, प्राचीला पण बांधून घेतली मग सोबतच.
राखी मग
मग आली आशीर्वादांची वेळ. मी याला आशीर्वाद मागितला तर हा तर मला पुढच्या जन्मात अंबानीच्याच घरी जन्म घ्यायला सांगून राहिला.
मग
असा भाऊ तर सर्वांनाच मिळो.
आत
त्याचा मानस असतो भाषाला राखी बांधणं. तर मग मी साईशला पण ही राखी आणली होती राधाकृष्णाची, त्याला पण बांधून दिली. मग या बहीण भावाचं जर रक्षाबंधनच नव्हतं संपलं, एक राखी बांधल्याच्या नंतर दुसरी बांधली. आणि हे बघा, मी बांधलेली राखी माझ्या भावाला. तर आम्ही आमचा आवरला आणि निघालो गावाकडे जाण्यासाठी.
तर
आमचे ते प्रोग्राम असल्यामुळे आम्हाला जावं लागतंय आम्हाला गावाकडे. त्यानंतर गेलो सर्वात आधी आम्ही पेट्रोल टाकायला. पेट्रोल तर टाकावंच लागेल ना. फायनली पोचलो आम्ही घरी. तर बाय, भेटूया उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये.